आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. श्री सिद्धनाथ देवस्थानामार्फत केला जातो अन्नप्रसाद वाटप. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. श्री सिद्धनाथ देवस्थानामार्फत केला जातो अन्नप्रसाद वाटप. सांगली जिल्हा, आटपाडी तालुका, खरसुंडी गावातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान म्हणून ओळखले जाणारे श्री सिद्धनाथ देवस्थान. या देवस्थानामार्फत मोफत अन्नदान प्रसाद वाटप केला जातो. श्री सिद्धनाथ ट्रस्ट मार्फत सोमवार ते शनिवार चालविले जाते. यामध्ये ज्या भाविकांना अन्नदान करायचे असेल त्यांनी एक दिवसाचे अन्नदान 5551 रुपये देणगी द्यावी. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. देणाऱ्याचे नाव हे त्याच दिवशी प्रसिद्ध केले जाईल व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेऊन अन्नदानास सढळ हाताने मदत करावी. तसेच अन्नदानासाठी ट्रस्टमार्फत कोणताही इसम बाहेरगावी पाठविला जात नाही. ज्या भाविकांना अन्नदानास देणगी द्यायची असेल अशा भाविकांनी आपली देणगी धान्य स्वरूपात ट्रस्ट ऑफिसमध्ये देणे व त्यासाठी रीतसर पावती ऑफिसमधून घेऊन जाणे. तसेच अन्नछत्रासाठी ऑनलाईन देणगी स्वीकारली जाते व त्यासाठी देणगी देणाऱ्या भाविकास रीतसर पावतीही दिली जाते, याची भाविकांनी नोंद घ्यावी. अन्नदान व बांधकाम सेवेत सहभागी व्हा असे आवाहन ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. कलमान्वये देणगी देणारास एकरात सवलत आहे. तरी देणगीदारांनी देणगी द्यायची असेल तर पुढील क्रमांकावरती संपर्क करू शकता. संपर्क क्रमांक श्री चंद्रकांत पुजारी, मोबाईल नंबर 9421125517, श्री अरुण उपाध्याय 9420339745. श्रीनाथ देवस्थान ट्रस्ट, खरसुंडी, STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.